तावळस तालुका तासगाव येथील माजी उपमुख्यमंत्री आर आर पाटील आबा यांच्या सुरुवातीच्या काळापासून बरोबर असणारे निष्ठावंत मातब्बरण नेते राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य किशोर ददाव उनवुने माजी सरपंच पांडुरंग भडके मेहरबान माजी सरपंच सुनील दत्ता केडगे राजू काका पाटील सिद्धगोडा पाटील नागेश कुंभार प्रफुल्ल पाटील अभिजित थोरात राजेंद्र पाटील आदींनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदा पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी अजितदादा पवार गटात प्रवेश केला किशोरददा उनवणे यांच्या अजितदा गटातील प्रवेशाने रोहित पाटील गटाला धक्का बसला असून संजय काका पाटील गटाला मोठी ताकद मिळाली आहे विधानसभा निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात बदललेल्या घडामोडीमुळे सावळच जिल्हा परिषद मतदारसंघात त्यामुळे संजय काका पाटील यांना लीड मिळणार आहे स्वर्गीय आबांना सुरुवातीपासून राजकारणात सावलीसारखे राहणारे किशोरददा उनवणे यांच्या पक्ष बदलामुळे आबांच्या बरोबरीच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांची घुसमट बाहेर पडू लागली आहे नियोजन करून एमआयडीसी करून पथंगरावनी ती एमआयडीसी उद्योग मंत्री असताना आपणाला हित दिली होती ह्याला काही लोकांनी जाऊन सांगितलं बिचाराला की संजय पण तुमच्या दोन तीन हजाराचा फरक आहे जेव्हावरच तुझं मोठावर निभावते ती मी पोलिसांचं बळ वापरून पैसे वाटून लोकांच्या भूलभूलया बुल करून लोकांना कुठे आश्वासनं देऊन हे सगळे प्रयोग करून फक्त दोन तीन हजाराचा आहे तुम्हाला अडचण होईल त्याला आमदार राहण्यासाठी ती आमदारकी टिकवण्यासाठी ते एमआयडीसी सगळी कॅन्सल झाली आज सुद्धा त्या सात पाण्यावर तुम्हाला एमआयडीसीचे शिक्के असलेल्या जमिनी तुम्हाला बघायला मिळतील हायत त्या जरा मडेला जोरे तर आम्ही खरं सांगा आज सुद्धा कशासाठी तर संजय काकाचा पण तुम तुझ्यात अंतर आहे बाबा आणि ते तीन हजाराचा आहे आपल्याला धोका बसेल म्हणजे स्वतःची आमदारकी राखायसाठी या मतदारसंघातल्या लोकांची राख झाली तरी चाले ही भूमिका घेणारा हा मनुष्य काय तुमच्याशी इमानदारीनं वागवा बारा बारा वर्ष ते गृहमंत्री होते बाळासाहेब देसाई काही मागे पस्तीस चाळीस वर्षापूर्वी गृहमंत्री होते पाटण मतदारसंघातनं ते आमदार झाले आमदारचे नामदार झाले अतिशय लोकनेता म्हणून त्यांची महाराष्ट्रात ख्याती होती ती उघड झाली नाही ती ख्याती अशामुळे झाली की त्यांनी त्यांच्या मतदारसंघातले हजारो मुलं पोलीस केले पीएसआय केले त्यांना बाळासाहेब देसाई लोकनेता म्हणतात आणि तुमच्या पंढर हा हनुमानाची शपथ आहे तुम्हाला तुमच्यातला एक माणूस जर पडला मला आरारामारी पोलीस केले मी तुम्ही ती शिक्षा घ्यायला तयार एक माणूस तुमच्या काळात तुम्ही परीक्षा आणल्या त्यांची कॉम्पिटिशन लावली शहरातली ग्रामीण भागातली मुलं शिक्षणामध्ये फरक आहे कशी स्पर्धा करू शकतील फक्त तुम्हाला टीव्ही पुढे चमकायचं होतं स्वतःची छवी नाचवायची होती आणि हजारो मुलांच्या भविष्यावर तुम्ही राख रांगोळी करून टाकली त्यांचं भविष्य उद्ध्वस्त केलं काय झालं असतं ज्या मतदारसंघाने तुम्हाला आमदार केलं तुम्ही आमदारचे आमदार झाला त्या मतदारसंघातल्या लोकांना जर तुम्ही पोलीस भरतीमध्ये मदत केली असती तर काय तुमच्या झोळीत धोंडा पडला असता तुमच्या झोळीत धोंडा पडला नसता तुम्हाला एवढंच झालं होतं की मी असा निर्णय घेतोय आणि माझी प्रतिमा अशी आहे ते दाखवण्यासाठी तुम्ही हे सगळे धंदे केले कुठला उद्योग आणला कुठला प्रकल्प आणला एक उद्योग चालाय बघा तुम्ही बंद पडला सूत गिरली सूत गिरली या ठिकाणी किसान नागरी बंद आहे ठेवीदारांचे पैसे गेले काही माणसांचा उल्लेख करत नाही मला निरोपी आलेत मी आजारी आहे माझं नाव घेऊ नका पण जेव्हा जाऊ दे घेत नाही नाव मला पण तयार आहे शिवट कारण माणूस आजारी असतानाच कधी आपण आता त्यांच्याविषयी बोललं बरोबर नाही पण कुणी पैसे घेतले कुणाच्या नावावर पैसे कुणी कुणी काढले कुणी जमिनी विकून पैसे भरावे लागले हा सगळा कोलखेळ आपणाला या गावातल्या लोकांनाही माहिती आहे खरेदी विक्रसंघट बंद आहे मार्केट कमिटीमध्ये प्रचंड भ्रष्टाचार आहे तेरा कोटी रुपये मार्केट कमिटीतून काढले आणि एक नव्हे तर दोन दोन तीन तीन सरकारी ऑडिटरनी केलं साडेचार ते पाच कोटी रुपये भ्रष्टाचारानं तुम्ही बाहेर काढले तुमच्यावर त्यात चौकशा सुरू आहे आणि आज सांगतो तुम्हाला हनुमंताच्या साक्षीनं की विधानसभेच्या आधी तुमच्यावर रिपवायला लागल्या होत्या खरे नावाचे मीडिया होते काहीतरी माझ्यावर चांगले संस्कार झालेत म्हणून तुम्हाला मदत केली आणि त्या प्रकरणामधनं मी थोडं सहाय्य करण्याचा प्रयत्न केला तुमच्यावरती आलेलं ते संकट बालंड होतं आता माझा प्रश्न एवढाचा आहे की हे सगळा इतिहास वाचण्याची वेळ आहे तुम्हाला विचार करण्याची वेळ आहे आज तुम्ही काय करणार आहे म्हणेला ती माणसं काय करणार आहे दहशतीला भिवून अतिशय चुकीचं का काम करणाऱ्या माणसांच्या बाजूला आपल्याला जायचं आहे का स्वच्छ चांगलं काम करणाऱ्या दमदार माणसाच्या पाठीशी उभारून तुम्हाला आमदार करायचा आहे हा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे या गावाला इतिहास आहे पुन्हा आठवन करून घेतो भूलू नका भिवू नका बंदोबस्त संजय पाटील करणार संजय पाटील करणार आहे मी धमकावत नाही पण चुकीचं चाललेलं त्याला अटकाव करणार आहे आणखी एका गोष्टीचा उल्लेख करतो तुमची वृत्ती एवढी हीन होती की तुम्हाला माझी स्पर्धा इतकी त्रासाची वाटत होती तुम्ही तासगाव मध्ये झालेल्या दंगलीमध्ये एक मध्ये संजय पाटलाचं एक नंबर आरोपी म्हणून रितेश कुमार म्हणून एसपी होते आणि डीवायसपी कांबळे होते त्यांना तुम्ही आग्रहानं सांगितलं होतं की त्याचं नाव घ्या त्यामध्ये तो इतिहास चालणार नाही पण लुंगीवर बाहेर जेवण करून आलो होतो एकाच्या एमईटीवरनं जाऊन मी ती भांडणं दंगा चाललाय था तो थांबवण्यासाठी बाहेर दगडफेक चालली होती तरी मी तिथं गेलो होतो तुम्ही माझं नाव खुनाच्या आरोपीमध्ये तीनशे दोन मध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला आता न करता भोगणारा संजय पाटील नाही ज्यांच्या नावावर एकवीस मरण होते ते मला काही करू शकले नाही इतकं माझं परमेश्वराची कृपादृष्टी माझ्यावर आहे तेव्हा तुझ्या वडिलांचा काळा पुट्ट इतिहास मला वाचायला लावू नका एवढीच आग्रहाची विनंती करतो उद्याच्या वीस तारखेला तुम्ही निर्णय घ्या मी तुम्हाला विनंती करून ज्या गोष्टी सांगितले त्यातला एक शब्द खोटा असेल तर तुम्ही माझ्या कानाला खडा लावा हा तुम्हाला वचन शब्द देऊ या ठिकाणावर मी जातो मला कवठे मंडळाला अजितराव घुरफडी वाट पाहतायत भाषणं थोडं सुरू होती तुम्ही ऐका